राज्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकूण आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त झाल्यानं सर्वोच्च न्यायालयानं याचिका दाखल करण्यात आलेली होती. सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि त्याचवरती आज सुनावणी पार पडणार आहे. एकूण सव्वीस याचिका आणि संबंधित हस्तक्षेपांचे अर्ज यावरती आज सुनावणी होणार आहे. राज्यातील चव्वेचाळीस नगरपालिका, अकरा नगरपंचायती, वीस जिल्हा परिषदा आणि नागपूर, चंद्रपूर या दोन महापालिकांमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही ओलांडली गेल्याचा राज्य सरकारचा अहवाल आहे. त्यावरती सुप्रीम कोर्टानं आरक्षण मर्यादा ओलांडल्याबद्दल राज्य सरकारवरती ताशेरे ओढले होते. याआधी देखील तेलंगणात पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्यानं कोर्टानं तिथे निवडणुकीला स्थगिती दिली होती. दरम्यान आजच्या सुनावणीमध्ये काय होईल याकडे सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलंय. आणि यानंतर कुठे कुठे आरक्षण मर्यादेचं हे उल्लंघन झालेलं आहे आपण पाहूयात. एकूण सतरा जिल्हा परिषदा, त्र्याऐंशी पंचायत समित्या, दोन महापालिका आणि सत्तावन्न नगरपालिका आणि नगरपंचायतींमध्ये हे उल्लंघन झालेलं आहे. आणि याच संदर्भातली अधिक माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या सोबत आहेत. सोमेश, आजच्या या सुनावणीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं भवितव्य अवलंबून आहे, त्यामुळे साधारण किती वाजता या सुनावणीला सुरुवात होईल?
आज सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या न्यायद्वयीसमोर हे प्रकरण सुनावणीसाठी आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाला बागची या न्यायद्वयीसमोर या प्रकरणावर सातव्या क्रमांकाला सुनावणी होणार आहे. त्यामुळे सर्वसाधारणपणे सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान या प्रकरणावरती सुनावणी होईल अशी अपेक्षा आहे.
हम्म
आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यावेळी गेल्या वेळेसच्या सुनावणीमध्ये स स्वतः सूर्यकांत म्हणाले होते की तुम्ही सकाळी साडेदहा वाजता या प्रकरणाचा एकदा उल्लेख करा आणि मग या प्रकरणाचा उल्लेख झाल्यावर त्यावेळी आपण ठरवू की या प्रकरणाला कधी आणि कशा प्रकारे वेळ द्यायची आहे. त्यामुळे आज सकाळी साडेदहा वाजता जेव्हा सर्वात पहिल्यांदा सरन्यायाधीश कामकाजाला सुरुवात करतील त्यावेळी पहिल्यांदा या प्रकरणाचा उल्लेख केला जाईल आणि त्यानंतर हे सर्वसाधारणपणे वादसूचीवर सातव्या क्रमांकावर प्रकरण आहे.
हम्म
पण तरी सुद्धा जर सरन्यायाधीशांनी ठरवलं की हे सर्वात शेवटी घ्यायचं किंवा सर्वात आधी घ्यायचं किंवा या बाबतीत काही वेगळा वेगळ्या पद्धतीने सुनावणी घ्यायची तर तशी वेळ ठरेल.
हम्म
परंतु आज अतिशय महत्त्वाची सुनावणी होते, कारण आज जवळपास या संपूर्ण प्रकरणामध्ये सव्वीस याचिका या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित आहेत. त्यामध्ये हस्तक्षेपाचे वेगवेगळे अर्ज आहेत. यापैकी काही जणांचा बांटी आयोगावर आक्षेप आहे, काही जणांचा ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण मिळावं अशी मागणी आहे, काही जणांचं म्हणणं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे राज्य सरकारकडून, राज्य निवडणूक आयोगाकडून, तर ती मर्यादा पुन्हा एकदा ते पन्नास टक्क्याच्या आत आणावं वेगवेगळ्या ठिकाणचं आरक्षण.
हम्म
त्यामुळे आज सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीत अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण पहिल्यांदा तर या सगळ्या बाबतीत निर्णय होईल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नेमकेपणाने कधी होतील, कारण एकतीस जानेवारीची डेडलाईन ही सर्वोच्च न्यायालयानेच दिली आहे यापूर्वी निवडणुकांसाठी आणि पन्नास टक्क्यांची मर्यादा ही सुद्धा सर्वोच्च न्यायालयानेच वेगवेगळ्या निकालपत्रातून ठेवलेली आहे.
हो,
त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये जी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ची डेडलाईन आहे त्यापूर्वी राज्य निवडणूक आयोग या सर्व प्रकारच्या दुरुस्त्या करून निवडणुका घेण्यास समर्थ ठरणार आहे का या प्रश्नावरती खल होईल आणि या प्रश्नावर चर्चा झाल्यानंतर जर निवडणूक आयोग समर्थ ठरणार असेल तर कदाचित कोणत्याही प्रकारचा प्रश्न उद्भवणार नाही.
नक्कीच. हं.
पण जर निवडणूक आयोगाला राज्य सरकारला अधिकचा वेळ हवा असेल तर मात्र अशा प्रसंगामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये काही याचिकाकर्ते असाही आक्षेप घेऊ शकतात की एकतीस जानेवारीची जी डेडलाईन आहे महाराष्ट्र.
बरोबर आहे, त्यामुळे या सुनावणीकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. या सुनावणी संदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद सोमेश या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.